आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. जिल्हा युवक काँग्रेसच्या मागणीला मिळाले यश, जिल्ह्यात पाटबंधारे विभागाने कामे सुरू. हिंगोली युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष साईनाथ पाटील जाधव यांनी हिंगोली जिल्ह्यातील पूर्णा पाटबंधारे विभागात येणाऱ्या लाभक्षेत्रातील लहान मायनर ए चार स्पीड तसेच सायपण नसल्यामुळे कॅनल जीर्ण होत चालले आहे व लाभक्षेत्र कमी होऊन शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळे नांदेड येथील अधीक्षक अभियंता दाभाडे साहेब यांना निवेदनाद्वारे कळविले होते. तसेच मा राधाकृष्ण विखे पाटील, कार्यकारी संचालक छा संभाजीनगर, राहुलजी गुप्ता, जिल्हाधिकारी हिंगोली, कार्यकारी अभियंता वसमत यांना लेखी निवेदनद्वारे कळविले होते. त्याचा पाठपुरावा केल्यामुळे यश आले असून सर्व कॅनलचे खोलीकरण व साफसफाईचे कामे चालू झाली आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी साफसफाईचे कामे करून घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाण, अशोक रत्नपारखीसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण.
नमस्कार, मी साईनाथ पाटील जाधव, हिंगोली जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष. मागे आपण एक महिन्यापूर्वी जे पाटबंधारे विभागाचे जे कॅनल आहेत ते पन्नास वर्षापासून छोटे मायनर त्यांचं खोलीकरण किंवा त्यांचं काम झालं नव्हतं, त्याच्यामुळं जवळपास अर्ध्याच्या वर मायनर बंद पडलेले होते, शेतकऱ्यांना पाणी पोहोचत नव्हतं. त्याच्या अनुषंगाने आपण मागे एक महिन्यापूर्वी माननीय ए सी साहेब नांदेडचे, त्याच्यानंतर मुख्य अभियंता पूर्णा पाटबंधारे विभाग नांदेड, कार्यकारी संचालक ईडी छत्रपती संभाजीनगर, तसेच राहुलजी गुप्ता जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली, तसेच कार्यकारी अभियंता पूर्णा पाटबंधारे विभाग वसमत यांना निवेदनाद्वारे कळवले होते. ते त्यांच्यानंतर आम्ही राधाकृष्ण विखे पाटील जे पाटबंधारे विभाग मंत्री आहेत त्यांना सुद्धा कळवलं होतं आणि त्यांच्या या आमच्या मागणीला पाठपुराव्याला आज यश आलं आहे आणि संपूर्ण पाटबंधारे विभागामध्ये यांनी जे मशीनच्या साहाय्याने खोलीकरण व साफसफाईचे काम कालपासून सुरू केलेलं आहे. त्या त्याबद्दल आमचं मोठं या ठिकाणी यश मानावं लागेल आणि संपूर्ण मी पाटबंधारे विभागाचे मनापासून अभिनंदन करतो आणि तसेच शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करतो की आपल्या भागामध्ये जे मशीन आलेले आहेत, आपल्या भागामध्ये जे काम चालू आहे ते अत्यंत चांगल्या प्रकारे करून खोलीकरण करून संपूर्ण इरिगेशन एरिया आपला आपला भाग झाला पाहिजे असं काम करून घ्यावे. धन्यवाद.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.